जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्य दिनविशेष. तेरा जून इसवी सन सोळाशे पासष्ट पुरंदराची युद्धबंदी झाल्यानंतर तहासाठी राजे श्री शिवाजीराजे आणि मिर्झा राजे यांच्या गाठीभेटी झाल्या. यावेळी मिर्झा राजेंचा तळ पुरंदरच्या पायथ्याशी होता. त्यानंतर राजांनी दिलेरखानाशी पुरंदरी माघारी जाऊन गाठीभेटी केल्या व औपचारिकतेचे बोलणे झाले. निरोपाचे विडे दिले गेले. त्यानंतर राजे पुन्हा मिर्झा राजाकडे आले. दिनांक तेरा जून रोजी मिर्झा राजे व महाराज यांनी तहाचे पाच कलमी मुसदा पक्का केला. त्यानुसार एक, महाराजांकडे लहान मोठे तेवीस किल्ले आहेत. तेथील एक लाख होना पाच लाख रुपये वसुलासह शाही कृपेचे प्रतीक म्हणून ठेवण्यात येतील. यापुढे महाराजांनी औरंगजेब विरुद्ध बंडखोरी करू नये व मोगली मुलूक लुटू नये. दोन, दख्खनच्या सुभ्यात कुठलीही शाही कामगिरी महाराजांवर सोपवण्यात येईल ती त्यांनी पूर्ण करावी. तीन, शिवपुत्र संभाजीला मोगलांची पंचहारी मनसबदारी बहाल करण्यात येईल. त्याच वतीने शंभूराजांचे वय यावेळी फक्त आठ वर्षांचे होते. प्रति शिवाजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नेतोजी पालकरासला सदैव दख्खनच्या सुभेदारात तैनातीत राहावे लागले. चार, विजापुरी तळ कोकणातील चार लक्ष होनांचा मुलूख व पाच लक्ष होनांची विजापुरी बालघाटी मुलूख महाराजांना बहाल करून तसेच फारमाने मोगल बादशाने त्यांना द्यावे व असे फार्म मिळाल्यास महाराजांनी मोबदल्यात चाळीस लक्ष होन खंडणी सालिनी तीन लक्ष होनांच्या हप्त्याने बादशाला द्यावे. पाच, तळ कोकण व बालघाटातील निजामशाहीचे बावीस किल्ले व त्याखालील चार लक्ष होन वसुलीचा मुलूख शिवाजी शिवाजींकडून घेऊन मोगल साम्राज्यात जोडण्यात यावा. हाच तो पुरंदराचा इतिहास प्रसिद्ध तह. तेरा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर इंग्रजांच्या प्रतिनिधीत वकील मसुली हेनी एक्झेंडला किल्ले रायगड सोडून निघाला. बारा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर इंग्रजांच्या प्रतिनिधीत वकील मसूद हेनी एक्झेंडच्या करारावर प्राधान्याने सह्या होऊन शिक्कामोर्तब झाले.
तहावर महाराजांची ताबडतोब सही करावी असे टोमणे एक्झेंटने राज्याभिषेकानंतर चार दिवसापर्यंत महाराजांच्या मागे लावले होते. पण महाराजांनी त्याची मुळीच दखल घेतली नाही. राज्याभिषेकानंतरही चार दिवसापर्यंत महाराजांनी अर्जेंटला ताटकळत ठेवले. अखेर दिनांक अकरा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर करारावर महाराजांची सही झाली व दिनांक बारा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर प्राधान्याने सह्या होऊन करारावर शिक्कामोर्तब झाले व दुसऱ्या दिवशी हेनी एक्झेंटने किल्ले रायगड सोडून निघाला. तेरा जून इसवी सन सतराशे एक्केचाळीस पोर्तुगीज सैन्याने सावंतच्या ताब्यातील बार्देश प्रांत जिंकून घेतला. बार्देश प्रांतावर सावंतचा उणापुरा तीन महिने अंमल होता. त्या दरम्यान पोर्तुगीज सेना अधिकारी तो प्रांत घेण्याची तयारी करत होते. त्यांनी बार्देशमध्ये सैन्य घुसवून सावंतच्या सैन्याला पिळवटून लावले. पोर्तुगीजांनी सावंतवर सुलभपणे विजय मिळवणे शक्य झाले. कारण म्हणजे गोव्याच्या नवीन व्हिसराईने पोर्तुगालहून येताना बरोबर आणलेल्या नवीन पद्धतीच्या प्रभावी तोफा. त्या दर मिनिटात तीनशे वीस गोळे टाकीत असत. त्या तोफांच्या माऱ्यासमोर सावंतच्या जुन्या पुराण्या तोफा टिकवून धरणं शकल्या नाही, यात नवल नाही. तेरा जून इसवी सन अठराशे सतरा पुणे करार. पेशव्यांवर इंग्रजांच्या मुसक्या पूर्ण आवळल्या. तेरा जून अठराशे सतरा रोजी पुणे करार झाला. इंग्रज अधिकारी माउंट टुअर्स एल्फिन्स्टन यांनी पेशवे बाजीराव द्वितीयशी हा करार केला. याआधी आठ मे रोजी पुणे वेढ्यात घेतले गेले होते आणि सिंहगड, पुरंदर, वसईसह अनेक किल्ले इंग्रजांकडे देण्यात आले. या कराराच्या प्रमुख अटी अशा होत्या. एक. वसईचा तह कायम राहील. दोन. त्रिंबकजीला गंगाधर शास्त्र्याचा खुनी मान्य करून इंग्रजांच्या ताब्यात देणे. तीन. त्रिंबकजीच्या अटकेपर्यंत त्यांचे कुटुंब इंग्रजांच्या ताब्यात ठेवणे. चार. पेशव्याने दरबारी इंग्रजांच्या परवानगीशिवाय कारकून, सरदार नेमू नये. पाच. करवीर व सावंतवाडीत कररावांवर पेशव्याचा हक्क नसेल. सहा. इंग्रजी फौजेचे खर्च पाच हजार घोडेस्वार, तीन हजार पायदळ, तोफा रावबाजींनी उचलायचा, पण चौतीस लाख उत्पन्न असलेल्या मुलखावर हक्क नसेल. सात. अहमदनगर जवळची जमीन कुरणे इंग्रजांना द्यावी. आठ. इंग्रजांनी कितीही सैन्य ठेवू शकते, पेशव्यांची हरकत घेऊ नये. या कराराने पेशव्यांचे स्वातंत्र्य जवळजवळ संपुष्टात आले. काही वर्षात पेशवाई इतिहास जमा झाले. तेरा जून इसवी सन अठराशे सतरा बाजीरावांनी अखेर त्रिंबकजी डेंगळे यांना पकडण्यासाठी दोन लक्ष रुपये रोख आणि एक हजार रुपये उत्पन्नाचा गाव इनाम देण्याचे बक्षीस जाहीर केले. परंतु तरीही याचा काही उपयोग झालेला नाही. इंग्रजांनी त्रिंबकजीचे नखही दिसत नव्हते. एल्फिन्स्टनला मात्र दिवसेंदिवस वैताग होता.
होते. त्रिंबकजी बाहेर राहणे व हे इंग्रज सत्तेकरता अत्यंत धोक्याचे होते. अखेरीस दिनांक आठ मे अठराशे सतरा या दिवशी इंग्रज पलटणी पुणे शहरात वेढा घातला आणि पेशव्यांना एक खलिता पाठवून दिला. त्यात एल्फिन्स्टनने एकतर त्रिंबकजीला एकत्र नाहीतर रायगड, पुरंदर, सिंहगड आणि त्रिंबकगड हे चार किल्ले जामीन म्हणून इंग्रजांच्या हवाली करावे असा निवारणीचा इशारा दिला होता. यावर बाजीरावांनी एल्फिन्स्टनला पत्र पाठवले, परंतु बाजीरावांच्या या पत्राचा एल्फिन्स्टनवर काहीही परिणाम झालेला नाही. त्याने त्रिंबकजीला पकडण्यासाठी मागणी सुरूच ठेवली. इंग्रजांच्या ताब्यातून एकदा सुखरूप सुटलेल्या त्रिंबकजींना पुन्हा त्याच्या हवाली करणे हे मूर्खपणाच होते. यावेळीस एल्फिन्स्टनने त्यांना जिवंत ठेवले नसते. अखेरीस इंग्रज पलटणी मागे घेण्याच्या बदल्यात पेशव्यांनी रायगड, सिंहगड, पुरंदर, त्रिंबकगड हे किल्ले आणि त्याशिवाय अहमदनगर, मावळा आणि बुंदेलखंड काही भाग इंग्रजांना देण्याचे मान्य केले. दिनांक तेरा जून अठराशे सतरा या दिवशी शनिवारवाड्यात या करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. हाच तो अत्यंत नामोक्षी असा प्रसिद्ध पुण्याचा तह. पुण्याच्या तहादरम्यान स्वाक्षऱ्या करून बाज बाजीराव आषाढीच्या वारीनिमित्त पंढरपूरला निघून गेले. वारी हे एक निमित्त होते. सर्वच वारकऱ्यांना एकत्र बोलावण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण होते.